हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींना झालं का सगळ्यांचं जेवण? मी तर आताच मस्तपैकी चहाही पिली, जरा फ्रेश झाली. ती काय आहे, चहा पिली तेव्हा जरा डोकं शांत झालं. लय डोक्याची चिडचिड चिडचिड होती माझी. का होती? आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की तू स्वतःहून नवऱ्याला त्रास देते असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांची गलतफहमी दूर करायसाठी मला त्यांना दोन गोष्टी सांगाव्याशा वाटतात भावा बहिणींनो. तर बायांनो, तुम्ही बघाय नाही येत ग बायांनो, माझा नवरा इथं मी नवऱ्याला त्रास देते का त्यो मला त्रास देते? तुम्हाला मी थोडक्यात आता हो का, आता गणपती आल्यात भावा बहिणींनो, गणपती बाप्पा, आता गणपती बाप्पाचं आगमन होईल. तर गेल्या वर्षी गेल्या वर्षीची कहाणी मी तुम्हाला सांगते. गेल्या वर्षी सुद्धा गणपती बाप्पाच्या यायच्या टायमाला आहे ना, घरात असंच वातावरण चालू होतं. तुमच्या माहितीसाठी मी सांगते, तुम्हाला आठवण करून देते. त्यावेळेस टेन्शन मध्ये मी चंद्रा गाडी इकली होती, आठवतंय का तुम्हाला? बघा एक वर्षापूर्वीचा व्हिडिओ, चंद्रा गाडी इकलेली मी. आणि तसंच नवऱ्याचं काय मुंजू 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 मुंजू, का तर आपल्याला घरात सुखशांती, देव यायचं म्हणजे गणपती बाप्पा यायचं घरी, घरात सुखशांती राहावा बाबा, नको भांडणं तणणं, ह्या दृष्टिकोनातून म्याच नवऱ्याला गोड बोलून गोड बोलून घरी आणला बर का. का तर गरज मला आहे परपंचाची, संसाराची, लेकरांची गरज मला आहे ना, त्याच्यामुळं आता गेले गणपतीच्या टाय गणपती बाप्पाच्या टायमाला गाडी इकली. तुम्हाला तर चांगलं माहिती असेल, व्हिडिओ आहे तर माझ्या प्रत्येक गोष्टीचा सोशल मीडियावर मी पुरावा टाकलेला आहे. आणि राहिली गोष्ट तर त्याच्यानंतरून घराचं काम केलेलं आहे, तर ती घराचं काम सुद्धा असंच झालेलं आहे बघा. म्हणजे आपण जर घराच्या कामाला काय मटेरियल आणाय निघायचं म्हणलं ना की नवऱ्याने खुतून बसायचं. म्हणजे आता आपल्याला गरज होती, मग नवऱ्याला आपण गोड बोलून नका कधी येणं ना घेणं, फुकाटचं येणं म्हणल्यावानी, की फुकाटचं येणं पण नीट नव्हतं. तर राहिली गोष्ट तर आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की नवीन घर झाल्यापासून आहे ना तुमची भांडणं होत्यात पूनमताई, घराची शांती करा. तर त्या बहिणींच्या माहितीसाठी मला त्यांना सांगायचंय की मी ज्यावेळेस गृहप्रवेश करायचा होता त्यावेळेस मी सत्यनारायण पूजा घातलेली होती. तुम्ही माझं व्हिडिओ बघा, सत्यनारायण महापूजा घालून गणपती बाप्पाची पूजा करूनच आम्ही आहे ना ह्या इथं राहायला आलतो. एवढंच की त्यावेळेस घराचं काम प्लेस्टर ही झालेलं नव्हतं.
तेव्हा आम्ही इथं राहायला आलतो ना, घराचं काम झालेलं नव्हतं आणि माझ्या डोक्यात पण नव्हतं घराचं काम करायचं. खरं म्हणलं ना तर माझ्या डोक्यात पण नव्हतं घराचं काम करायचं. माझं जे पहिलं होतं ना तसंच म्हणजे म्हणजे प्लॅस्टर ही नव्हतं, तसंच राहायचं डोक्यात होतं. पण आता तुम्हाला सांगते लोकांचं कसं आहे, पायी चालू देत नाहीत आणि घोड्यावर पण बसू देत नाहीत. तर त्यावेळेस भाऊ बहिणींनो मी घराचं काम केलं नव्हतं तर मला ह्या सोशल मीडियावर लोक टॉर्चर करायची. घराचं काम ती घर कसं दिसतंय आणि घराचं कामच करत नाही बाय, आणि ती घर कसं, घराला घर पण तरी आहे का आणि तशाच घरात राहती, अशी म्हणून म्हणून मला त्रास द्यायची ह्या सोशल मीडियावर काय लोक बर का. खिडक्याच नाही त्या घराला आणि त्या इटाच कशा दिसते ते आणि ती घरच कसं दिसतंय, हाय का घरावानी घर, एवढं मोठं घर पण त्याला चवना धव. बर ठीक आहे, देवाच्या दयाने तुम्हाला सांगती नाही होय नाही होय नाही होय म्हणून घराचं काम पण केलं. त्यात नवऱ्याचं हे असं, आणि ह्या नवऱ्यामुळं मला जास्त चिडचिड होती भाऊ बहिणींनो. माझ्या लेकरा बाळांवर पण मी काय काय टायमाला तोंड टाकते का टाकती, तर ह्या नवऱ्याचं टेन्शन माझ्या डोक्यात असतं, त्याच्यामुळं मी लेकरांना पण काय काय टायमाला बडबड करते. तर आता काय बहिणींचं म्हणणं असं आहे की तुम्ही आपल्या जुन्या बंगल्यात होता ना पूनमताई, जुन्या घरात होता तेव्हा खुश होता तुम्ही, आणि आता तुम्ही खुश नाही. एवढं मोठं घरदार आहे, सगळं आहे, पैसा आहे, पाणी आहे, पण आता तुम्ही खुश नाही. त्या बहिणींच्या माहितीसाठी मला सांगायचंय, त्यांचं पण मनात जर काय गैरसमज असलं तर त्यांचं दूर करायच्यात. तर बहिणींनो, जुन्या घरात होती ना मी तेव्हा सुद्धा भांडणं होती, भांडणं नव्हती असं नाही, तेव्हा पण भांडणं होती जुन्या घरात मी होती त्यावेळेस पण. आणि तुम्हाला सांगायचं झालं तर नवऱ्याने आता त्यावेळेस कसं आहे, नवरा काहीतरी थोडंफार का होईना कामाला जात होता. आणि कोणत्या बायकोला वाटतं की आपला नवरा घरी बसूनच राहावा? कोणत्या बायकोला वाटतं सांगा बरं? बरं घरी बसून करायचं होयना, पण काहीतरी दोन रुपये कमवायचं काम केलंच पाहिजे ना. अहो प्रत्येक बायकोला वाटतं ना आपल्या नवऱ्याचा काहीतरी आपल्याला आधार असावा. काय म्हणतात, संसाराचा गाडा वडायचा म्हणलं ना तर दोन्ही चाक समान लागते, ती दोन्ही चाक सारखी चालली पाहिजे तरच संसाराचा गाडा वडल्या जातो. बायकोने बी केलं पाहिजे आणि नवऱ्याने बी केलं पाहिजे.
बायको आणि नवरा, नवरा आणि बायको ह्या दोन्हींनी पण संसाराचा गाडा वडला पाहिजे. आणि व्यवस्थित जर सुरळीत आपलं घरदार जर चालवायचं म्हणलं ना तर घरातल्या मेन माणसानीच दुसऱ्याच सांगण्याची वाट बघायची नाही, त्यांनी स्वतः मनाने सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे असं वाटतं. प्रत्येक बायकोला वाटतं, बायको करत नसली तर नवऱ्याला वाटतं. ज्यावेळेस नवऱ्याला एकट्याला सगळ्या गोष्टी वडायच्या असतात तेव्हा नवऱ्याची सुद्धा चिडचिड होती, होती का नाही होत तुम्ही सांगा. मग मी तर बाय माणूस आहे, बाय माणूस आता पहिल्यापासून मी नवरा ज्यावेळेस माझा नवरा काम करत होता ना त्यावेळेस मी काय नवऱ्याला एकटा सोडला नाही असा वाऱ्यावर की तूच एकटा करन मी बसून खाती, असं नाही केलं भाऊ बहिणींनो. म्या सुद्धा रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून काम केले ती नवऱ्याच्या खांद्याला खांदा देऊन. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र कशाला म्हणतात? रात रात माझ्या डोळ्याला झोप नव्हती, झोप. तवा त्या संसाराचा गाडा सुरळीत चलत होता. नवरा एकटा काय करत नव्हता. राहिली गोष्ट तर नवरा म्हणतो ना म्यालय काम केलं, म्यालय काम केलं, केलं असल तपल्या संसारासाठी केलं, थोडं जगासाठी केलंय. हा, आणि राहिली गोष्ट तर मी नवऱ्याच्या जीवावर कधी आयत बसून खाल्लं नाही. सांगायचंय मला त्या बहिणींना ज्या म्हणतात ना नवऱ्याला तुझ्याकडे पैसा आला म्हणून नवऱ्याला टॉर्चर करते. अगं बायांनो, माझ्याकडे पैसा आला म्हणून मी नवऱ्याला टॉर्चर नाही करत. मी नवऱ्याला दोन गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न करते की बाबा तीन लेक राहतं, त्यांचं अजून आपल्याला पुढचं भविष्य घडवायचंय. ही दोन शब्द जर मी त्याला सांगाय गेली ना तर ती माझ्या मला भांडत भांडण करतोय माझ्या संग की लगेच घरदार सोडून निघून जातोय. अरे घरदार तर सोडायला मी पाहिजे, मी सोडून जाया पाहिजे होते. आता जाऊन दे, आता काय बहिणींचं म्हणणं आहे तुला आता आयुष्य आरामाची सवय झाली, आता तू कशाला घर सोडशील? हा, तर त्यांच्या माहितीसाठी मला सांगायचंय की बायांनो आता आयुष्य आरामाचं घरदार मी म्हणजे आता माझं एक वर्ष पण नाही झालं मी घरात सगळं आयुष्य आराम केलेला, एक वर्ष पूर्ण होत्याल. मी घटाच्या प्रेट म्हणजे ज्यावेळेस आपली घटस्थापना व्हायची होती ना त्यावेळेस घराचं काम काढलेलं होतं, तवा आयुष्य आरामाच्या सगळ्या गोष्टी करून घेतल्या त्या. ह्याच्या आधी आयुष्य आराम नव्हता. ह्याच्या आधी मी नवऱ्याचं एवढं तकलिफाच्या दिवसात नवऱ्याला साथ दिलेली आहे. आयुष्य आरामाचा दिवस आता आहे तर म्हणून मी सोडून जात जात नाही घरदार, असं नाही. त्यावेळेस सुद्धा मी कधी घरदार सोडून गेली नाही. आणि राहिली गोष्ट तर तुम्ही माझं ज्या बहिणींना माहिती नाही ना पुढच्या काही गोष्टी त्यांनी सरळ मागचं व्हिडिओ बघायला जायचं, सरळ महाग जायचं, महाग भूतकाळात भूतकाळात सगळं मी आहे ना टिपून ठेवलेलं आहे. आणि खास कारण म्हणजे सोशल मीडियावर सगळ्या गोष्टी सांगायच्या कारण म्हणजे हीच येत आहे की आपला प्रत्येक आपला प्रत्येक क्षण आपण कॅप्चर करून आहे ना ह्या सोशल मीडियावर दाखवलाय. त्याच्यामुळं तुम्हाला सांगते की कुठल्या वेळेत काय झालं, कुठल्या वेळेत काय नाही झालं, हे सगळं सोशल मीडियावर आहे. कोणी कुणाला किती साथ देतंय, कोण कुणाला साथ देत नाही, हे सगळं सोशल मीडियावर आहे. लेकरांना गरिबीतून लेकरं कशी सांभाळली, परत परिस्थिती बदलल्यावर लेकरं कशी सांभाळली, हे सगळं सोशल मीडियावर आहे. जीवनात माझ्या काय बदल झाला, माझ्या जीवनात किती दुःख आली, माझ्या जीवनात किती आनंद साजरं केलं मी, हे सगळं सोशल मीडियावर आहे. सगळा प्रत्येक क्षण मी कॅप्चर करून सोशल मीडियावर टाकलेला आहे. तर त्याच्यामुळं मला एवढंच त्या बहिणींना सांगायचंय की कसं आहे माहितीये का, पूर्ण माहिती करून घेत जा आधी. आपलून आपण ज्या माणसाला बोलतोय ना त्या माणसाची पूर्ण माहिती करून घ्यायची आणि मग बोट उचलाय चालू करायची. मी माझा ज्यावेळेस मी युट्यूब चालू केलं होतं ना त्यावेळेस मी व्हिडिओ असा पण टाकला होता की मी मेकअप करत नाही, मी मेकअप करत नाही. का करत नाही? तर माझा नवरा मोठ्या नोकरीला नाही, माझ्या नवऱ्याची इन्कम एवढी नाही की मी त्याची इन्कम की माझ्या मेकअपवर उडवीन. असा पण माझा व्हिडिओ आहे माझ्या युट्यूबच्या सुरुवातीला, जाऊन बघा. माझं युट्यूब स्टार्ट केलं होतं ना मी, त्यावेळेस माझा व्हिडिओ असा आहे की मी नवऱ्याचा एक रुपया जर खर्च करायचा म्हणलं ना तर दहा वेळा विचार करायची, आणि दहा वेळा विचार त्यावेळेस मी केलेला आहे. तेव्हा मी आज ह्या पोचवर येऊन थांबलेली आहे, म्हणजे आज ह्या पोचवर मी आलेली आहे की मी नवऱ्याच्या कष्टाचा एक रुपया कधी वायपट असा घालवलेला नाही आणि स्वतःवर तर खर्च केलेला नाहीच. की नवऱ्याचा एक रुपया जर खर्च करायचा म्हणलं ना तर मी दहा वेळा विचार करायची की माझा नवरा हमालीचं काम करतोय, रक्त वगतोय रक्त, आणि त्या नवऱ्याचं कष्टाचं पैसे मी मेकअपवर उडवायचं ही मला कधीच मंजूर झालेलं नाही. आणि मी आता भावा बहिणींनो तुम्हाला सांगते, आता काय बहिणींचं म्हणणं आहे की तू तर लय साड्या घेती आमकं करती. ज्या वेळेस मी युट्यूब चालू केलं, युट्यूब चालू केल्यावर पण मी एक वर्षभर सुद्धा काय घेतलेलं नाही स्वतःला, म्हणजे असं माझं युट्यूब चॅनल चालू करून मला काय एवढी युट्यूबवरून इन्कम नव्हती आणि मला सहा महिने तर मी चॅनल असा चालवला मी नाही म्हणून.
नाही म्हणून चॅनल चालवला मी, म्हणजे आपलं आज नाही उद्या मिळेल ह्या माणसाची एक आशा असती की बाबा आज नाही मिळालं आपल्याला तर उद्या मिळेल, ह्या आशेने मी युट्यूबचं चॅनल चालू केलं. आणि ज्या वेळेस माझ्या स्वतःच्या कष्टावर मी जास्त कमी चार दोन रुपये मिळवायला लागली त्यावेळेस मी स्वतःच्या जीवनाची हवस केली. आज नाही म्हणल तसली जी माझ्या सतरा वर्ष लग्न होऊन, आता लग्नाला माझ्या सतरा वर्ष होत आले भावा बहिणींनो, दोन हजार आठ मध्ये माझं लग्न झालेलं आहे. आणि तेव्हा पण माझ्या कपाटात फक्त माझ्या लग्नातल्या, म्हणजे लग्न झालं ना त्यावेळेच्या माझ्या चार साड्या माझ्या कपाटात होत्या, चार साड्या. आणि बाकीच्या जी साड्या होत्या ना काय राहिल्या सायलेल्या, म्हणजे ह्या कुणी पण माझ्या म्हणजे माझ्या आईला कुणी दिलेल्या साड्या, तिने मला दिलेल्या म्हणजे दिलेल्या नेसायची मी साड्या, स्वतःच्या नव्या घेऊन साड्या फक्त मी आता जेव्हा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्यात ना, ते बी माझा आनंद, माझ्या जीवनातला एक आनंद होता की बाबा मला पण नवीन कपडा मिळाला, ह्याचा आनंद मी शेअर केला तुमच्या बरोबर. पण तो माझ्या आनंदात कुणी सहभागी झालं तर कुणी मला नावं ठेवली. पण असू द्या भाऊ बहिणींनो, मला हो का जीवनात मी काय मिळवलं आणि किती त्रासातून मिळवलं ही माझ्या भोलेनाथाला माहिती आहे. पण मला एका गोष्ट एका गोष्टीचा गम म्हणजे दुःख वाटतं की बाबा आज आपली परिस्थिती लोकांनी काय बघितलेली आहे, की आपली परिस्थिती काय लोकांनी बघितलेली आहे. आणि जर जीवनात आपल्या जर काय चार क्षण म्हणजे चांगलं आलेलं असेल, त्या माणसाच्या माग ती जी माणसाचं जी वैभव आहे ती बघण्याआधी त्याच्या मागचं कष्ट पण बघा आणि मग एखाद्याला टार्गेट करा. जर एखादा माणूस मोठ्या पोजवर गेला किंवा मोठ्या चांगल्या नोकरीला लागला किंवा तो मोठा महिन्याला किंवा दहा लाख कमवू द्या, वीस लाख कमवू द्या किंवा लाख कमवू द्या, त्याच्या मागचं कष्ट बघा, तो कुठल्या परिस्थितीतून तिथपर्यंत पोहोचलाय ती बघा. त्याची इन्कम बघू नका तुम्ही, त्याची इन्कम बघू नका. त्याच्या नशिबात त्यांनी भरपूर हाल काढलेला असते, त्यांनी भरपूर असं सहन केलेलं असतं, तेव्हा तो त्या पोहोचवर गेलेला असतो. ही बघा, आज माझं चांगलं दिसतंय, सगळ्याला दिसतंय, पण त्याच्या मागचं कष्ट कुणी माझं बघा ना. हा, आज मला टार्गेट करतात भाऊ बहिणीनं, तुम्हाला माहितीये का, प्रत्येक माझ्या आहे ना घरातल्या प्रत्येक चॅनलवर मला ट्रोल करतात लोक, टार्गेट करतात. का करतात माहितीये का? आज सगळ्यात आमच्या घरात चॅनल माझा मोठा आहे आणि माझा चॅनल मोठा आहे आणि माझी जी ही चार माणसं आहेत ना माझी, ती माझ्या चॅनलमुळे चालल्यात.
आणि मी त्यांना युट्यूबचं चॅनल खोलून दिली आणि आज चार पैशाच्या कामाला मी लावलंय त्यांना. ह्याच्यामुळे ही लोक मला टॉर्चर करतात. विषय फक्त एवढा झाला. आता माझ्या लोकांपासून पण मला किती त्रास झाला ही पण मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. पण आज पुणी पशी लय हाय, पुणी लय माजली, पुणीला लय पैसा आला, पुणी लय मोठी झाली. अरे पुणीची गरिबी पण बघा ना तुम्ही. पुणी ज्या वेळेस गरीब परिस्थितीत झुंजत होती त्यावेळेस पण दिवस बघा तुम्ही पुणीचं. पुणी ज्या वेळेस रात्र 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 दिवस लेकरं बाळ घेऊन राहत होती, अशी अंधारात इचू काट्याची किड माकड गोमी साप इचू सगळ्या गोष्टीला सामोरं जाऊन आज पुणी चांगल्या घरात येऊन राहिली, ही बघा तुम्ही. पुणीचं जे कष्ट आहे इथपर्यंत येण्याचं ती बघा तुम्ही. पुणीला सारखं सारखं वाईट म्हणण्यानं पुणी वाईट होईल असं नाही. हा, देवाने एवढं तिला दिलंय, तिचं काहीतरी कष्ट बघूनच दिलं असेल ना. का मी काय रोज चोऱ्या माऱ्या कराय जात होती का दरोडा टाकाय जात होती का वाईट वागणूक करून मी सगळ्या गोष्टी कमावल्यात असं आहे का? हा, राहिली गोष्ट तर नवरा बायकोच्या भांडणाची, तर नवरा बायकोची भांडणं जेवढी बी आमची झाल्यात ना तेवढी मी सोशल मीडियावर दाखवलेली येतं. कारण की कसं आहे माहितीये का भाऊ बहिणींनो, सोशल मीडियाला प्रूफ पाहिजेत, प्रूफ. जसं कोर्टात प्रूफ पाहिजेत ना तसं सोशल मीडियाला प्रूफ पाहिजेत. कोर्ट कसं खऱ्या माणसापाशी जर प्रूफ नसलं ना तर माणूस खरा नाही असं सिद्ध होतोय. जसा कानून कायदा आहे ना प्रूफवर चालतोय ना, तसं पण जीवन सुद्धा प्रूफवर चाललंय आताच सध्याच. आणि सोशल मीडियावर राहायचंय आपल्याला, त्याच्यामुळं तर सगळ्या गोष्टीचं प्रूफ द्यावंच लागत्यात. हा, राहिली गोष्ट तर हो का, माझं भांडण असू द्या, माझ्या जीवनातलं सुख असू द्या, दुःख असू द्या, मी हे सोशल मीडियावर टाकती आणि टाकणार. का टाकणार? तर हो का, ह्यो माझा प्रश्न वैयक्तिक आहे आणि कुणाच्या म्हणण्याने कुणाचं जीवन थांबवून कुणाच्या म्हणण्यानुसार कोण जगत नाही. माझ्या म्हणण्यानुसार पुढचा माणूस जगणार नाही किंवा पुढच्या माझ्या म्हणण्यानुसार मी जगणार नाही. माझं जीवन आहे, माझ्या पद्धतीनं मला जसं जगू वाटेल तसं जगणार. आज माझ्यापाशी देवाने सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी येत माझ्यापाशी, पण तरी पण मी जशी तुम्हाला पहिली होती ना दिसत होती ना तशीच मी आता पण राहते. का राहते? मला जाण आहे, जाण आहे. मी गरिबीतून दिवस काढलेली बाई. मी काय रोज पार्लर मध्ये जाऊन मेकअप करत बसत नाही किंवा मी रोज इकडं तिकडं आई काय म्हणतात हिंडण्यात पैसा वेस्ट करत नाही. मी आजपर्यंत जेवढा बी मा देवाने मला जेवढा बी माझ्या जीवनात जेवढी बी माझी इन्कम मिळाली मला तेवढी मी माझ्या संसारावर आणि माझ्या लेकरा बाळांवर खर्च केली. आणि काय केली असेल, काय केली असेल दहा पाच रुपये स्वतःवर.
बस मला एवढंच सांगायचंय भाऊ बहिणींनो. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.